Hey, welcome to this channel. आज आपण शिकणार आहोत एम एस ऑफिस जे आहे, म्हणजेच मायक्रोसॉफ्ट ऑफिस दोन हजार एकवीस कशा पद्धतीनं फ्रीली आपण डाउनलोड करायचं आहे. तर सर्वप्रथम कोणतंही जे ब्राउझर आहे ते ओपन करा. ओपन केल्यानंतर त्यामध्ये हा ॲड्रेस टाका. ॲड्रेस टाकल्यानंतर सर्वात जे इंटरफेस दिसेल, त्यामध्ये सर्वात पहिली ऑफिस कस्टमायझेशन टूल याच्यावर क्लिक करून अशा पद्धतीचे इंटरफेस दिसेल. त्यानंतर पुन्हा एक नवीन टॅब ओपन करा आणि त्यामध्ये ही साईट टाका आणि ही साईट टाकल्यानंतर Download Office Development Tool from official he G site दिसते यावर क्लिक करा. पुन्हा एक टॅब ओपन करा. त्यामध्ये अशा पद्धतीची साईट टाका आणि दोन हजार एकवीस, ठीक आहे, म्हणजे डिप्लॉय ऑफिस डिप्लॉयमेंट टूल दोन हजार एकवीस टाकल्यानंतर सर्वात पहिली जी साईट आहे त्यावर क्लिक करा. अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यामध्ये पहा, ह्या इथं इन्स्टॉल ऑफिस हे जे आहे दोन हजार एकवीस यावर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल, हे जे लिंक आहे ते कॉपी करून घ्या आणि सर्वात पहिलं जे टॅब आहे ते ओपन करा. टॅब ओपन केल्यानंतर सर्वात पहिले तुमची सिस्टीम कोणत्या प्रकारची आहे, बत्तीस बीट आहे की चौसष्ट बीट आहे हे चेक करा. याकरता तुम्हाला मी सांगतो त्या पद्धतीनेच तुम्हाला फॉलो करावे लागतील स्टेप. पहा, सर्वप्रथम तुम्हाला माहीत नसेल तर स्टार्ट बटनमध्ये जाऊन सर्च बॉक्समध्ये सिस्टीम जे आहे ते क्लिक करून त्याच्यामध्ये अबाउट सिस्टीममध्ये जा आणि सिस्टीम जे आहे याच्यामध्ये तुम्हाला किती बीट आहे ते दिसेल. पहा, याच्यामध्ये दिसेल दिलेलं आहे चौसष्ट बीट पी सी, म्हणजेच आपण इथं योग्य ते क्लिक केलेलं आहे चौसष्ट बीट. त्यानंतर खाली जा. हे जे आहे यामध्ये सर्वात पहिले जे विंडो दिसते याच्यामध्ये दोन हजार एकवीस प्लस दोन हजार एकवीस जे आहे ते क्लिक करा. त्यानंतर पहा, याच्यामध्ये सांगितलेलं आहे. नंतर जे आहे तुम्हाला जे जे इन्स्टॉल करायचं आहे ते तुम्ही ऑन करून ठेवा. जसं ॲक्सेस जे आहे, पहा, ॲक्सेस आहे. त्यानंतर स्काईप जे आहे, जे आवश्यक आहे, पॉवर पॉईंट आपल्याला पाहिजे, वर्ड पाहिजे, एक्सेल पाहिजे, तर ते ऑन ठेवा. बाकीचे जे आहे ते ऑफ करून ठेवा. तुम्हाला सर्व पाहिजे असेल तर तुम्ही सर्व ते ऑन करू शकता. त्यानंतर पहा पुढे अशा पद्धतीचा क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये लँग्वेज जे आहे ते इंग्लिश युनायटेड किंगडम यावर क्लिक करा किंवा युनायटेड स्टेट्स सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा इंटरफेस देखील दिसेल. त्यामध्ये जे क्लिक केलेलं आहे तेच क्लिक राहू द्या आणि नेक्स्ट करा. पुन्हा अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि पुन्हा नेक्स्ट करा. आणि त्यानंतर अशा पद्धतीचं हे जे कस्टमायझेशन आहे हे पूर्ण झाल्यावर के एम एस हे डिफॉल्ट सेटिंगमध्येच ॲटोमॅटिकली क्लिक केलेलं असेल. त्यानंतर पुन्हा समोर जाऊन नेक्स्ट करा. अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि पुन्हा नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आणि लास्टला जे आहे तुम्हाला पूर्णतः खाली घेऊन फिनिश या बटनावर तुम्हाला लास्टला क्लिक करायचं आहे. पहा, अशा पद्धतीनं जर तुम्हाला घेता येत नसेल तर साईडचा जो कर्सर आहे त्यांना खाली घ्या आणि फिनिशवर क्लिक करा. अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल आणि एक्सपोर्ट या बटनावर तुम्ही क्लिक करून जी फाईल आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर पहा, त्यानंतर अशा पद्धतीचा क्लिक केल्यानंतर ओके करा आणि जे आहे याच्यावर एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन जे असेल, लायसन्स ॲग्रीमेंट वगैरे, त्यावर क्लिक करून तुम्ही एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला जो तुमची फाईल आहे ते अशा पद्धतीची फाईल डाउनलोड होईल. त्यानंतर नेक्स्ट टॅब ओपन करा. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे डिप्लॉयमेंट टूल, तो पण डाउनलोड करून घ्या. अशा पद्धतीचे दोन्ही टूल जे आहे ते डाउनलोड केल्यानंतर फाईल या बटनावर क्लिक करून सर्वप्रथम हे दोन्हीचे दोन्ही जे आहे हे इथून कट करून सर्वप्रथम हे कट करून घ्यायचे आहेत तुम्हाला इथून आणि तुम्हाला ड्राईव्ह सी मध्ये एक फोल्डर तयार करायचा आहे. पहा, इथं ऑफिस दोन हजार एकवीस या नावाचं फोल्डर इथं तयार करा. ऑफिस दोन हजार एकवीस या नावाचं फोल्डर तयार केल्यानंतर अशा पद्धतीनं टाईप करून ऑफिस दोन हजार एकवीस हे जे आहे फोल्डर तुम्ही तयार केलेलं आहे आणि यामध्ये ते जे डाउनलोड केलेले जे दोन्ही आहेत, जे फाईल आपण डाउनलोड केले आहेत, त्या दोन्हीच्या दोन्ही फाईल जे आहे यामध्ये ऑफिस दोन हजार एकवीस मध्ये कट करून पेस्ट करून ठेवून द्या. या पद्धतीनं करा आणि इथं ते घेऊन पेस्ट करून टाका. अशा पद्धतीनं पेस्ट केल्यानंतर पुढची जे स्टेप आहे या पद्धतीची आहे. यावर तुम्ही क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर जे आहे ते तुम्ही करा. त्यानंतर अशा पद्धतीची जे विंडो आहे ते ओपन होईल आणि क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा.
अशा पद्धतीचं तुम्हाला हे जे फाईल आहे जिथं तुम्ही सेव्ह केलेले आहे त्यावर क्लिक करा. तसंच this P C यावर क्लिक करा. तुमची जे फाईल आहे किंवा ऑफिस दोन हजार एकवीस जिथे लिहिले आहे तिथे क्लिक करा. पहा ग्रुप्स आता शी मध्ये जा, त्यामध्ये आपण हे जे फोल्डर तयार केलं होतं ऑफिस दोन हजार एकवीस यावर क्लिक करा आणि ओके करा. इथं तुमची जे सेटअप फाईल आहे ते इथं येऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला जो इंटरफेस आहे तो दिसेल. पहा सेटअप, ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीची तिथं फोल्ड जे आहे फाईल्स तयार होतील. आणि हे सर्व केल्यानंतर सी एम डी जे आहे हे सर्च टॅबमध्ये टाका आणि क्लिक करा. रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर इथं क्लिक करून तुम्ही काय करा, रन करा. रन केल्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला विंडोज दिसेल आणि त्या विंडोजच्या पुढे अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, हे जे ऑफिस दोन हजार एकवीस जे दिलेलं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, इथं टाईप करायचं, म्हणजे टाईप करायचं म्हणजे कॉपी करून तिथं पेस्ट करायचं आहे, एक स्पेस देऊन. ठीक आहे, स्पेस दिल्यानंतर तिथं तुम्ही केलेलं आहे ऑफिस दोन हजार एकवीस. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला इंटरफेस दिसेल. आणि त्यानंतर पहा नेक्स्ट, अशा पद्धतीनं तुम्ही फॉलो करा. त्यानंतरचा तिसरा जो टॅब आहे त्यामध्ये जे साईड आपण कॉपी केली होती ती जी कॉपी केलेली जे साईड आहे पुन्हा आपण कॉपी करा जर केली नसेल तर. कॉपी केल्यानंतर आपल्याला ते सी एम डी जे आहे त्याच्या पुढे जे आहे त्या टॅबमध्ये आपल्याला ते पेस्ट करायचे. ॲटोमॅटिकलीच पेस्ट होणार आहे, परंतु आपल्याला तिथं पेस्ट करायची आहे. अशा पद्धतीनं जे आहे तुमचं विंडोजचं जे आहे ते अशा पद्धतीनं होईल. आणि इंटर करा. इंटर केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं जे आहे इंटरफेस दिसेल मायक्रोसॉफ्ट. याला काहीतरी वेळ घेईल. वेळ गेल्यानंतर वेळ घेतल्यानंतर थोडा म्हणजे याच्यामध्ये तुमचे साधारणतः दहा पंधरा मिनिट सुद्धा जाऊ शकतात, केव्हा केव्हा अर्धा तास सुद्धा त्याला लागू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीची तुम्हाला त्यानंतर विंडोज येईल आणि तुमचं जे मायक्रोसॉफ्ट ऑफिस आहे ते पूर्णतः काय होणार आहे, इन्स्टॉल होणार आहे. चला तर आपण टेस्ट करून पाहूया मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल झालेला आहे का. पहा, सर्वप्रथम आपण पहा हे वर्डचे फाईल आहे हे ओपन केलेले आहे. Very good. त्यानंतर पहा आपण त्यानंतरचे जे आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेल आपण ओपन करून पाहणार आहोत. पहा, हे पण आलेलं आहे. म्हणजे सर्वचे सर्व जे सेटिंग आहे ते पूर्णरित्या झालेली आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना एम एस ऑफिस कशा पद्धतीने डाउनलोड करतात हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास कृपया शेअर करायला विसरू नका. Thank you. तोपर्यंत अशाच जे टेक्नॉलॉजिकल जे फॅक्ट आहेत ते जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.